मांडलेला आहे. सरकारला जाग येत नाही. आज डिजिटल महाराष्ट्र आणि डिजिटल इंडिया करणारा हा sanganak parichalak आहे. ही संगणक परिचालकाची एकजूट आहे. साहेब, काल रात्रीपासून, काल सकाळीपासून गडचिरोलीपासून ते सिंधुदुर्गपर्यंतचा इथं sanganak parichalak सहभागी झालाय. पण शासनानं पोलिसांच्या मदतीनं रेल्वे असेल, त्या ठिकाणी प्रायव्हेट वाहनं गेलेले असतील, संगणक परिचालकांचं बॅनर दिसलं, कारण की sanganak parichalak नाही तर संगणक परिचालकाचं वादळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घुमत होतं. आणि sanganak parichalak जिथं दिसतील त्या संगणक परिचालकाला गाड्यामध्ये टाकलं, चार चार किलोमीटर बाहेर नेऊन सोडलं. भायखळ्याला आता पण तीन चार हजार sanganak parichalak आहेत, त्यांना त्या तिथून आम्ही मोर्चा काढणार होतो, तिथं मोर्चाचं आम्ही निवेदन दिलेलं होतं, पण यांनी दमदाटी केली. आम्ही यांना बेणार नव्हतो, आम्हाला बेण्याची गरज नाही, आम्ही यांना भेट नाहीत. पण या ठिकाणी काही sanganak parichalak बसवायचे, बाहेर काही सोडायचे आणि राणी बागेत काही, आणि आम्हा लोकांना एकीकडे आम्ही राहिल्यानंतर आंदोलन विस्कळीत होईल म्हणून आम्ही या ठिकाणी बसण्याचा आणि जोपर्यंत sanganak parichalak हे पद निश्चित होऊन I T महामंडळाकडून नियुक्ती मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आझाद मैदान सोडणार नाहीत असा निर्णय घेतलाय. आणि या निर्णयामध्ये साहेबांनी मागील अनेक दिवसापासून आपल्यासाठी संघर्ष केलाय. आज पण विधान परिषदेमध्ये ते प्रश्न घेणार आहेत. या ठिकाणी तटकरे साहेब असतील, गजभिये साहेब असतील, आमदार साहेब हे पण साहेबांसोबत उपस्थित झालेले आहेत. यानंतर मी आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब बोलतील.
महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्व ठिकाणाहून इथं उपस्थित संगणक परिचालकांचं मी मुंबईच्या या आझाद मैदानावर स्वागत करतो. ज्या वेळेस संगणक परिचालकांनी पहिल्यांदा आंदोलन उभं केलं, त्या पहिल्या आंदोलनापासून मी आपल्या सर्वांच्या मी आपल्या सर्वांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या सर्व लढाईमध्ये सामील आहे. मला नागपूरचा आपला मोर्चा माहिती आहे, ज्या मोर्चावर पोलिसांनी लाठीचार्ज केला, दोन दिवस विधान परिषद मी संगणक परिचालकाच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत चालू दिलं नाही.
आणि आजही मी हे आपल्याला सांगायला आलो आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या या सरकारकडून कसल्याही परिस्थितीत मान्य करून घेणार. आणि जर या सरकारने मागण्या मान्य नाही केल्या तर तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने हे सरकार उलथून टाकून तुमच्या सरकार आणणार. अरे आपल्या मागण्या काय? I T महामंडळ निघालं. I T महामंडळाच्या माध्यमातून आज संगणक परिचालक काम करतात. आज गावागावातली सगळी माहिती तुमच्याकडे आहे. तुम्ही जे ठरविलं, मोदींनी हजार सभा घेतल्या तरी कुणी बदलू शकणार नाही. तुमच्या वतीनं सरकारला मी इशारा देतोय की या संगणक परिचालकांच्या मागण्या मान्य करा, नाहीतर हे तुम्हाला खाली फेकल्याशिवाय राहणार. तुमच्या मागण्या रास्त आहेत. आम्हाला सरकारमध्ये सामावून घ्या. आम्ही गावातल्या इतंभूत माहिती सरकारला देतोय. राब राब राबणारा हा आमचा संगणक परिचालक तीन हजारापासून आठ हजारापर्यंत, दहा हजारापर्यंत आपला प्रपंच चालवतोय. कसा याने आपला प्रपंच चालवायचा? मला खरी माहिती घ्यायची होती, नेमकं तुम्हाला किती मिळतं?
तर दिवाळी अंधारात गेलेली आहे.
अरे दिवाळीला तुम्हाला सहा हजार रुपये सुद्धा तुमच्या पदरचे मिळाले नाहीत, याची मला जाणीव आहे. म्हणून आज मी स्वतः तुमचा मोर्चा येणार आहे, म्हणून लक्षवेधी लावली. लक्षवेधीवर मला सरकारसोबत दोन हात करायचे होते. तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या पुन्हा विधान परिषदेमध्ये मांडायच्या होत्या, सरकारकडून उत्तर घ्यायचं होतं. पण आज दुष्काळ आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरती विधान परिषदेचं कामकाज होऊ शकलं नाही. आता ही लक्षवेधी उद्या येणार आहे, कधी येऊ, पण सरकारचं मी तुमच्या प्रश्नावरती नीटनेटकं केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आज तुम्हाला द्यायला आलोय. हे सरकार निर्लज्ज आहे.
अरे एखाद्या गेंड्याचा सुद्धा कातळ जरा मऊ असेल, पण ह्यांचं तोबा तोबा लय अवघड आहे. एक लक्षात घ्या, मी यापूर्वी सुद्धा सरकारला सांगितलं होतं, ही अठ्ठावीस हजार तीस हजार संगणक परिचालकांची लढाई आहे. प्रत्येक गावात हे सांभाळतोय आणि हे गाव सांभाळत असताना त्या गावातल्या शेवटच्या माणसाला मदत करायचा प्रामाणिक प्रयत्न आज आमचा तरुण भाऊ भगिनी या संगणक परिचालकामध्ये करतो. अरे एक तलाठी, एक तहसीलदार, एक ग्रामसेवक जेवढं काम करतो त्याच्यापेक्षा एक काखन आगाव आज आमचा संगणक परिचालक काम करतो. मग यांच्या मागण्या मान्य करायला का? अरे आज आम्ही बेरोजगार आहे, आम्हाला कामाची गरज आहे, याचा फायदा म्हणून तुम्ही आज आमच्या मागण्या मान्य करत नाही. या अठ्ठावीस हजार संगणक परिचालकाला जीवन नाही, त्यांना घर नाही, त्यांना प्रपंच नाही, संसार नाही, हे सरकारला कळत नाही. आज मला एक गोष्ट सांगा, गेली चार वर्ष झालं तुम्ही तुमच्या मागण्यासाठी संघर्ष करताय, अंगणवाडी सेविका संघर्ष करतायत, तलाठी संपावर गेले, शिक्षक संपावर गेले, महसूलचे कर्मचारी संपावर गेले, एसटीचे कर्मचारी संपावर गेले. या सरकारच्या कार्यकाळात कुठला समाज घटक सुखी नाही आणि सबंध राज्य जर आज या सरकारच्या कारभारामुळे संपावर जात असेल तर आता सरकारला कायमचं संपावर घालायची जबाबदारी तुम्हाला आम्हाला घ्यावी लागेल. या सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे. पुढचं अधिवेशन ज्या वेळेस येईल कदाचित त्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका लागल्या असतील, आचारसंहितेचं कारण सांगतील, त्यानंतर अधिवेशन होईल जून जुलैमध्ये. आणि जर विधानसभेच्या निवडणुका लोकसभेसोबत घेतल्या तर पुन्हा कायम आपला प्रश्न कायम तसाच राहील. म्हणून मी सरकारकडे मागणं करतोय की जो काही निकाल संगणक परिचालकाच्या बाबतीमध्ये, संगणक परिचालकांच्या मागण्याच्या बाबतीमध्ये करायचा आहे तो याच अधिवेशनामध्ये आम्हाला करून पाहिजे.
त्यामुळे आम्ही स्वस्थ बसणार नाही. तुम्ही सिंधुदुर्ग पासून ते गडचिरोली पासून सगळेजण मुंबईत आलात, तुमचा काम धंदा पदरमोड करून इथं आलात. सरकारला याची जाणीव झाली पाहिजे आणि उद्या याची जाणीव मी सरकारला करून देणार आहे. माझा प्रयत्न राहील नरड्यातून रक्त पडेपर्यंत संगणक परिचालकाच्या या लढाईमध्ये मी तुमच्या प्रश्नावरती ओरडणार आहे. आज नाही झालं तर सगळं तुमच्या हातात आहे. तुम्हाला काय करायचं हे वेगळं सांगायची गरज नाही. आपली मागणी काय की आम्हाला I T महामंडळातून सरकारमध्ये कायम करा, बरोबर आहे? आणि I T महामंडळातून जो पगार येतो तो डायरेक्ट तुम्हाला मिळाला पाहिजे, बरोबर आहे? या या पुढे. ह्या दोन मागण्या आपल्या महत्वाच्या आहेत आणि मी आपल्याला शब्द देतो की या सरकारने जर नाही केलं तर उद्या तुमच्या साथीने हे सरकार उलथून टाकू आणि तुमच्या मागण्या तुमच्या हाताने या ठिकाणी आपण मंजूर करून घेऊ. मी जास्त वेळात बोलणार नाही. पुन्हा सभागृहामध्ये तहकूब झालाय, पण सभापतींसोबत मला याबाबत चर्चा करायची आहे की आम्हाला उद्या या संगणक परिचालकाच्या प्रश्नावरती प्रामुख्याने चर्चा करायची आहे. चर्चा यापूर्वी सुद्धा झाल्यात, आता आम्हाला निर्णय करून पाहिजे आणि निर्णय जर या ठिकाणी ग्रामविकास मंत्रालय करत नसेल तर मुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे की I T महामंडळामध्ये इतर विभागाचे सगळे I T कडून पगार निघतात, बरोबर आहे? तुमचं कुठून निघताय? कशामुळे असं काय घोळ आहे? अरे बहुत बडा झोल है. आणि हे उघडं केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. मी तुमच्या लढाईत तुम्हाला न्याय मिळापर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत आहे, हा शब्द द्यायला आज आलोय. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. संगणक परिचालक एकजुटीचा, संगणक परिचालक एकजुटीचा, संगणक परिचालक एकजुटीचा. धन्यवाद. या ठिकाणी मी काल रात्रीपासून पोलिसांच्या संपर्कात आहे. मला सिद्धूंनी दोन दिवसापासून सांगितलं होतं की पोलीस अडचणीत आणणार आहे, मोर्चा होऊ देणार नाही. मी पोलिसांना सांगितलं तरी त्यांनी जे करायचंय सरकारचं ऐकून केलं. माझ्या पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगणं आहे, आम्ही गावातल्या आम माणसाचं काम करतोय.
गुन्हा गोविंदानं आम्हाला लोकशाही आंदोलन करू द्या, आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही, आम्हाला कुठेही अडचण निर्माण करायची नाही, पण जाणीवपूर्वक जर कोण आमचं आंदोलन मोडून काढायचा प्रयत्न करत असेल तर मी सुद्धा त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आज ज्या ज्या ठिकाणी अडवणूक केली आहे आमच्या संगणक परिचालकांची, त्या त्या ठिकाणचं उत्तर उद्या सरकारकडून आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याकडून मी सभागृहात घेणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. धन्यवाद.
या ठिकाणी माननीय विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. मनोगत नाही तर आपल्यामध्ये उत्साह आणि ताकद देण्याचं काम केलंय.